नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krushna Patil यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती म्हणजे राज्यातील जे महानगरपालिकांचे जी भरती होणार होती, जी चाळीस हजार प्लस भर जागांची, तर त्या जागामध्ये जो जी आरची जी कमिटी नेमली होती त्या कमिटीचं काम संपलेलं आहे आणि लवकरच मा पुढील आठवड्यापासून ज राज्यातील ज्या पुणे, ठाणे, नागपूर, नाशिक, कोल्हापूर अशा वेगवेगळ्या ज्या महानगरपालिका आहेत त्यांची जाहिरात येणार आहे. आणि या जाहिरातीचा विचार केला तर प्रत्येक जाहिरातीची जशी नाशिकची अठ्ठावीसशे प्लस जाहिरात आहे आणि मार्च दोन हजार चो चोवीसनुसार जर त्यांनी आकृतीबंध मंजूर केला तर नऊ हजार सोळा पदाची जाहिरात येणार आहे. त्यानंतर दुसरी भरती असणार आहे नगर परिषद, तीन हजार प्लस पदांची नगर परिषद संचालनालयाची जाहिरात पडेल. त्यानंतर आरोग्य विभागाची एक तेरा हजार प्लस जागा रिक्त आहेत, त्यामध्ये जागा किती येतील लवकरच समजेल, पण मार्चमध्ये ती पण एक जाहिरात येईल. आणि त्यानंतर जी दुसरी भरती आहे ती जिल्हा परिषदची भरती आहे, त्या भरतीची पण लवकरच तुम्हाला जाहिरात पडलेली दिसेल. सध्या डेट जरी फिक्स नसेल जिल्हा परिषदची तरीही पंधरा मार्चनंतर कोणत्याही क्षणी त्याची जाहिरात पडणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे सर्व विद्यार्थी वाट बघतायत ती भरती म्हणजे जलसंधारण. जलसंधारणमध्ये कारकून कारकून असो किंवा भंडारपाल असो किंवा कॅनल इन्स्पेक्टर म्हणजे आपण कालवा निरीक्षक म्हणतो, या पदाची पण भरती तुम्हाला लवकरच येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये पडलेली दिसेल. याचं कारण असं की आत्ताच मंत्रिमंडळ वगैरे स्थापन होऊन लवकरच आत्ता सर्वांचे आपापले चार्ज घेऊन आता विविध विभागाच्या सचिवां सचिव दर्जांचे जे अधिकारी आहेत त्यांनी बैठक घेऊन लवकरच तुम्हाला याच्या अपडेट आलेले दिसतील. आणि पुढील आठवड्यापासून वेगवेगळ्या राज्यातील जे विभाग आहेत त्याची तुम्हाला भरती आलेली दिसेल. आणि त्यामध्ये दुसरी महत्त्वाची अपडेट ही आहे की या भरतीमध्ये जवळजवळ सर्व भरतीचा विचार केला तर राज्यातील पाणीपुरवठा असो किंवा जिल्हा परिषद असो, आरोग्य असो, वन विभाग असो, पोलीस विभाग असो, आर त्यानंतर महानगरपालिका असो, नगर प प्रशासन संचालनालय असो, सर्व भरतीचा जर विचार केला तर राज्यात एक लाख प्लस जागांची भरती ही येणाऱ्या दोन महिन्यात येणार आहे. त्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः असं सांगितलेलं आहे की पहिल्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये दीड लाख पदापर्यंत शासकीय भरती ते करणार आहेत आणि ही भरती परमनंट पोस्टवर असणार आहे, असं मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः सांगितलेलं आहे की अडीच लाख जी राज्यातील अ, ब, क आणि ड वर्गीय म्हणजे क्लास वनपासून क्लास फोरपर्यंत जे पदं रिक्त आहेत यापैकी दीड लाख पदे लवकर लवकर आकृतीबंध सादर करून संबंधित विभागांनी भरतीला मान्यता द्यावी असं स्पष्ट निर्देश मुख्यमंत्री महोदय यांनी दिलेले आहेत.
त्यामुळे राज्यातील जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षाची तयारी करताय त्यांनी तयारी करावी आणि जोमाने अभ्यास चालू ठेवावा. लवकरच तुम्हाला या स्पर्धा परीक्षेची अपडेट आलेली दिसेल, वेगवेगळ्या जाहिराती पडलेल्या दिसतील. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा, जेणेकरून आपण ऑथेंटिक माहिती तुम्हाला या चॅनलवर भेटत राहील. Thank you.